नमस्कार, मी गुलाब वाघ. आज आपण आहोत गंगापूर वैज गंगापूर वैजापूर तालुक्यातील जीवनदायिनी असलेल्या शिवना नदी पुलावर. कन्नड तालुक्यात जोरदार पाऊस झाल्यामुळे पंचेचाळीस हजार क्युसेसचे पाणी शिवना टाकळी धरणातून सोडण्यात आले. त्यामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतो की लासूर गावामध्ये नदीला अक्षरशः महापूर आलेला आहे आणि अजूनही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पोलीस किंवा कोणी आलेले नाही, कारण या ठिकाणी पाहू शकतो की वाहतूक चालू आहे आणि पूलही फुटलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर पोलिसांनी या ठिकाणी येऊन वाहतूक बंद करणे गरजेचे आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी पूल फुटलेला आहे, वाहतूक खूप मोठी चालू आहे, परंतु लोक ये जा करताय, वाहतूकही चालू आहे. या ठिकाणी पोलिसांचा निष्काळजीपणा आपण पाहू शकतो. vaijapur gangapur तालुक्यातील जीवनदायिनी असलेल्या शिवना नदीने अक्षरशः रौद्ररूप रौद्ररूप धारण केलेले आहे.